लोणार तालुक्यातील चिखला गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांचा पुतळा बसवलाय आणि त्या पुतळ्याला विरोध करण्याचं काम काही समाजकंटकांनी केलेलं आहे. नुसता पुतळ्याला विरोधच केला नाही तर दंगल सदृश्य परिस्थिती करून त्या ठिकाणी पुतळ्याचं रक्षण करणाऱ्या संजीवनीताई नामक जिजाऊच्या लेकीला हळहळ करून तिच्या कपड्याच्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हे धक्कादायक आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे, मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत आहे. या व्हिडिओनंतर महाराष्ट्रभर संतापाची लाट पसरली असून या घटनेची तात्काळ गृहमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे, बुलढाण्याच्या एस पीनी दखल घेतली पाहिजे आणि या घटनेची सखोल चौकशी करून जे जे समाजकंटक या ठिकाणी त्या महिलेवरती हल्ला करत होते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध करत होते त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, मोकासारखी कारवाई झाली पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना या ठिकाणी मागणी करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानतो अशा पद्धतीचं एकीकडं राज्य सरकार सांगतं आणि दुसरीकडं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व महापुरुषांचा हा महाराष्ट्र पण त्याच महापुरुषाला या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला विरोध होतो, हे दुर्दैव आणि गंभीर आहे. लोकप्रतिनिधी म्हणून चिखला गावातील प्रमुखाने विरोध केल्याचं समोर आलेलं आहे आणि हे धक्कादायक आहे. म्हणून या सर्व प्रकरणाची दखल घ्यावी आणि कठोर कारवाई करावी. मी तमाम या ठिकाणच्या आवाहन करतो की या घटनेकडे अतिशय गांभीर्याने बघून संयमाने आपल्याला पाऊल टाकायचे. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा बिघडणार नाही आणि ज्यांनी कुणी काही मोठा ट्रॅप टाकलाय त्याच्यामध्ये आपण अडकणार नाहीत, याची सुद्धा सगळ्यांनी काळजी घ्यायची. मी उद्या माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या घटनेची सखोल माहिती मागवणार आहे आणि लवकरच घटनास्थळी सुद्धा मी भेट देणार आहे. एस पींना माझी मागणी आहे की तात्काळ गावामध्ये मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावून त्या ठिकाणची पोलीस यंत्रणा आणि संरक्षण वाढवावं आणि दंगल सदृश्य परिस्थिती जी काही निर्माण झाली त्याच्यावरती मात करून सामाजिक सलोखा कायम ठेवावा, शांतता नांदवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि त्यासाठी संबंधित समाजकंटकावरती कठोर कारवाई केल्याचे संकेत द्यावेत, असं सुद्धा मी पोलिसांना आणि गृह विभागांना आवाहन करतो.